नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाचं वय जसं जसं वाढत जाईल तसं तसं काय बदल घडतात पहा. बऱ्याच व्यक्तींना ही माहिती आहे, परंतु आपण त्याच्याकडे लक्ष देऊन प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. वय वाढत जाईल तसं आपलं इन्कमचं वर्ष कमी होतं आहे आणि लायबिलिटी वाढते, जिम्मेदारी. मित्रांनो, ह्याच्यासाठी एकच पर्याय आहे. वय तर आपण थांबवू शकत नाही, परंतु आपण पैसे ठेवू शकतो आणि आपलं काम जे पैसे करतात, जसं आपण स्वतः प्रत्यक्ष जाऊन आपण काम करतो आणि आपल्याला पैसे मिळतात, परंतु पैसे जर ठेवलं तर ते पैसे आपल्याला पैशानं पैसे कमवता येतात, प पॅसिव्ह इन्कम करता येतं आणि ते करण्याची गरज आहे मित्रांनो. कारण वाढत्या लोकसंख्येनुसार आता महागाई खूप वाढत आहे आणि प्रत्येकाला जगणं एक स्पर्धा झालेली आहे. कारण रोडवरून चालतानासुद्धा पहा तुम्ही, आपल्याला किती गर्दी असते. नोकऱ्यात गर्दी आहे, व्यवसायात गर्दी आहे, म्हणजे स्पर्धा झाली, जीवघेणी स्पर्धा, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कमी उत्पन्न मिळते. बघा ना, आता पूर्वीचा काळ आणि आजचा काळ आणि येणारा काळ पहा तुम्ही, आपल्याला जास्त काम करावं लागतं आणि पैसे कमी मिळतात आणि महागाईच्या हिशोबाने ते पुरत नाहीत. इन्फ्लेशन वाढते, जसं एज्युकेशन फील्डमध्ये ट्वेंटी पर्सेंट इन्फ्लेशन वाढते दरवर्षी. आपला पगार वाढतो का? उलटा पगार, कमी पगारात काम करावं लागतं, नोकऱ्या परमनंट नाहीत. व्यवसायामध्ये तुम्ही गुंतवणूक करता, परंतु उत्पन्न किती मिळेल गॅरंटी नाही, तुमचा खर्च वाढत जातो. आणि आपल्या जीवनामध्ये स्टेज असतात वेगवेगळी, जसं बालपण आहे, तारुण्य आहे आणि ओल्ड एज, म्हातारपण. ह्या वयानुसार आपल्याला काही गरजाचं स्वरूप बदलत असतं. जसं लहान मुलाला दोन रुपयाचा बॉल दिला तर तो खुश होऊन, आनंदी होऊन तो खेळू लागतो, परंतु म्हातारपणी दोन रुपयाचा बॉल देऊन चालतं का? त्याच्या गरजा वेगळ्या आहेत, वयोमानानुसार गरजा बदलत असतात, हे सगळ्यांना माहिती आहे, मी काही नवीन सांगत नाही, परंतु माहिती असून उपयोग होत नाही मित्रांनो. त्याच्यावर काम केलं तर तो प्रश्न सुटेल. जसं लहानपणी आपण शिक्षण शि चांगलं घेतलं तर त्याचा फायदा पुढे होतो, हे सगळ्यांना माहिती आहे. नोकरी चांगली लागते, पॅकेज चांगलं मिळते किंवा आपण एज्युकेट झाल्यामुळे आपण व्यवसायसुद्धा चांगला करू शकतो. परंतु आपलं वय जर क्रॉस झालं पंचवीसच्या नंतर आपण शिक्षण घेऊ शकतो का? कुठं तर ॲडमिशन मिळेल का? हे लाईफची स्टेज लक्षात घ्या मित्रांनो. आपण जर नाही बदलला तर परिस्थिती आपल्याला बदलावत असते मित्रांनो. जसं मार्केटमध्ये बघा, कोडॅक कॅमेरा होता, निरमा पावडर होता, नोकिया मोबाईल होता, ॲम्बॅसिडर कार होती, वेगवेगळे प्रॉडक्ट होते पूर्वी, आज आहेत का मार्केटमध्ये? त्या कंपन्याने चेंजेस नाही केला बदलत्या काळानुसार, तर त्यांना मार्केटनं आऊट केलेलं आहे मित्रांनो. तसंच आपण आऊट होतो बघा. बरेच लोक आज आज तुम्हाला उदाहरण पाहिजे असेल तुम्ही आश्रमामध्ये जावा, आयुष्यभर काम केलं आणि पैसे नाहीत, हा काय प्रकार आहे? कुठं तर आपली चूक झालेली असते. आणि आपण आता बरेच लोक बचत तर करतात, इन्व्हेस्टमेंट करतात, परंतु लालचेपोटी चुकीच्या ठिकाणी. म्हणजे काय होतं, शेवटी कळून उपयोग होत नाही. शेवटी तर सगळ्यांनाच कळतं. शेवटी कळाल्यानंतर काय आपल्याला रिझल्ट असतं. जसं आपल्याला मार्क कमी पडले, तर काय होतं, उपयोग होतो का त्याचा काही? प्रिंटेड मार्क मी मिळतो ना, बदलता येतो का तो? आणि त्याच्यानुसारच आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. मित्रांनो, ॲडजस्ट करायची वेळ येते की आपण कर्मामध्ये कुठं तर कमी पडलो तर. म्हणून मित्रांनो, आपण आपलं शिक्षण कसंही झालं असेल ते तर काही बदलता येत नाही. वयाच्या वीस बावीस पंचवीस नंतर आपण खूप कष्ट केले पाहिजे, काम केलं पाहिजे आणि बचत केली पाहिजे. बरं, बरेच लोक काम पण भरपूर करतात पण खर्च त्याच्यापेक्षा जास्त असतो. आता सध्याच्या काळात तर हेच प्रकार चालू आहे न, लोकांची बचतच होत नाही. आता मला सांगा, बचत कुणी करायची असते, कुणासाठी करायची? आपण आपल्यासाठी करायची असते. आपल्याला सांगून आपण ऐकत नाही म्हणजे काय होतं, आपलं संकट आपण निर्माण करत आहोत आणि हे संकट आपल्याला कधीही सुटणार नाही, कारण वेळ ही फार महत्त्वाची असते. जसं एक मार्कसुद्धा परत वाढवता येत नाही, पण परीक्षेच्या अगोदर तुमच्या हातात असतं. आपल्या हातातनं गोष्टी निघून गेल्या की आपल्याला त्या बदलता येत नाहीत, दुसऱ्याच्या हातात जातात. मला सांगा ना, आपण पैसे आपण कमवतो परंतु पैसे राहत नाहीत, म्हणजे हा प्रश्न आपला आहे आणि तो गंभीर होऊन दुसऱ्याच्या हातात जातो. म्हणून आपल्याला कर्ज काढावं लागतं, बँकेतनं आपल्याला लोन करून किंवा सावकाराकडनं घ्यावं लागतात, कुठूनही आपल्याला पैसे घ्यावं लागतात आणि त्यांना त्याच्या बदल्यात इंटरेस्ट द्यावं लागतं. मित्रांनो, सगळं जीवन सुंदर आहे. वेळेच्या वेळी बदल करून आपली आपण पावलं उचललं पाहिजे, प्लॅनिंग केलं पाहिजे. आणि हे जीवन जगत असताना दोन शस्त्र आहेत मित्रांनो, एल I C of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम. ही शस्त्र अशी आहेत की ही शस्त्र जो कोणी घेईल त्याला तो जिंकणार आयुष्यात. आता मला सांगा, परिस्थिती कशी यावं असो, वय कुठलंही, आता वय तर वाढत जाणार, त्यानुसार तुम्हाला ते देण्याची त्याच्यात रायटिंग ॲग्रीमेंट आहे. प्रकरण तुमचं नुकसान होण्याच्या अगोदर नुकसान भरपाई लिहून दिली जाते आणि आपण ते घेत नाही किंवा नुकसान आपलं झालेलं नाही किंवा वेळ आलेलं नाही म्हणून आपण टाळटाळ करतो. नव्याण्णव टक्के लोक असंच करतात. बीजच संपवलं जातं तर वृक्ष येईल कसा? मित्रांनो, साधी गोष्ट आहे, आपण उत्पन्न पैसे उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतो, परिस्थिती कधीच बदलणार नाही. एक दिवस उत्पन्न पैसे कमवायचं वय पण संपून जाईल, प्रश्न फार गंभीर होईल. बघा ना, लोक सुसाईड का करतात मग? कुठलंही काम करताना आपण जर त्याच्यात प्लॅनिंग व्यवस्थित नाही केलं, इम्प्लिमेंट नाही केलं तर तो प्रश्न जागेवर राहील, कधी सुटणार नाही. वय वाढलं म्हणून काही पैसे वाढतात का ऑटोमॅटिक? त्याला वाढवावं लागतात, त्याला प्लॅनिंग करावं लागतं, लाँग टर्ममध्ये ठेवावं लागतात, सक्तीचे काही गोष्टी कराव्या लागतात. सक्ती आता सध्या कुणालाही आवडत नाही, लोक मनानं काम करत नाही. आमच्या पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो, पूर्वी लोक ऐकायची, आता ऐकत नाहीत. सांगणाऱ्यालाच ते शिकवतात आणि असे लोक कधीही सुधरत नाहीत मित्रांनो. वेळ कितीही जाऊ द्या, प्रश्न त्यांचा गंभीर होत जातो, मग लोक सुसाईड करतात, कर्जबाजारी होतात. आपली गैरसोय आपण तयार करतो मित्रांनो. वेळ वाया घालवणे म्हणजेच आपल्याला अडचण निर्माण करणं. पैसे इन्क्रीज केले पाहिजेत आणि त्यासोबत आपल्याला एक्स्ट्रा गॅरंटी मिळते. जसं दहा हजार ठेवले की तीस लाख रुपये लिहून दिले जातात, असं मार्केटमध्ये कुठंच होत नाही, फक्त एल I C of इंडियामध्ये. आणि L I C of India ही सरकारी संस्था आहे मित्रांनो.
बरेच लोक नको त्या विचार करतात, नको ते प्लॅनिंग करतात, नको ते काम करतात. आता सरकारी आहे का प्रायव्हेट आहे, गुगलवर सर्च करा ना, तुमच्या लक्षात येईल एल I C private आहे का सरकारी. आणि सरकारची गॅरंटी आहे मित्रांनो, म्हणून इथं धोका नाही, भीती नाही. आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. पैसे जसं आपण कष्ट करून पैसे कमवतो तसे पैसे आपण इन्क्रीज केले पाहिजेत. लोक डिक्रीज करतात आलेले पैसे किंवा कर्ज काढून खर्च करतात. मित्रांनो, आपलं प्लॅनिंग जर चुकीचं असेल तर आपण आपल्याला आजचे दिन किंवा चांगले दिवस कधीच येणार नाहीत, वाईट येतील नक्की. जसं एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास नक्की होतो. एखाद्या रुग्णाला ट्रीटमेंट नाही घेतली तर त्या रुग्णाचा आजार वाढतो नक्की. मित्रांनो, जे काम करायचे ते केलंच जात नाही आणि उगं वाट पाहून काय उपयोग आहे का? मला सांगा, बसचा टायमिंग आठचा आहे आणि तुम्ही सव्वा आठला गेल्यानंतर बस तुम्हाला मिळेल का? जसं एक दिवसाच्या प्रवासात आपल्याला एवढं प्लॅनिंग करावं, हे आयुष्याचं प्लॅनिंग आहे मित्रांनो. तुम्ही आत्ता काय असतं, प्रत्येक स्टेजला मागचा फक्त काय चुका झाल्या ते विचार करून पुढे ते होऊ नये म्हणून आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. एखाद्या विद्यार्थ्याला मार्क कमी पडले तर पुढे काय केलं पाहिजे? मार्क वाढवण्यासाठी अभ्यास केला पाहिजे. साध्या साध्या गोष्टी आहेत, परंतु आपण त्याला महत्त्व न दिल्यामुळे आपलंच महत्त्व कमी होतं. आत्ता मला सांगा, पैसा पैशाची प्रत्येकाला गरज आहे, पैशाचं प्लॅनिंगच केलं जात नाही. उलटं काय केलं जातो, खर्च केला जातो. मित्रांनो, तुम्ही किती कमवता ह्याला महत्त्व नाही, किती जेवण करता ह्याला महत्त्व नाही, पचन किती झालं. आणि ह्याच्यावर जर आपण तुम्ही काम करत नसाल तर तुम्ही तुम्हाला पगार लाख रुपये, दोन लाख रुपये, व्यवसायातलं उत्पन्न किती असू द्या, काय उपयोग होत नाही. जसं उदाहरण मी नेहमी सांगत असतो, रावणाची काय कंडिशन, आपण तर माणसं आहेत, सोन्याची लंका होती, उत्पन्न किती होतं. शेवटी कसं तुम्ही युटिलायझेशन, वापर कसं करता त्याच्यावर डिपेंड असतं. सुख, समाधान, शांती मिळवण्यासाठी आपल्याला आणि आपल्या गरजा भागवण्यासाठी पैशाचं प्लॅनिंग करा. L I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. पूर्वी असे प्लॅन नव्हते. आज जे मॅच्युरिटी होतात ना लोकांना, त्या लोकांना इन्शुरन्सही घेता येत नाही आणि त्याचा फायदा नाही घेतल्यावर फायदा मिळणार नाही. आज मला सांगा, अशी पॉलिसी आली की, आणि लाँग टर्म पण नाही, पूर्वी पंचेचाळीस वर्षाचा टर्म होता, तेवढी लोकं घ्यायची. पूर्वी लोकं बघा, पूर्वीचा काळ आणि आजचा काळ आणि येणारा काळ फरक बघा. कारण हे सगळ्या गोष्टीचं नॉलेज का पाहिजे, हे जीवनात आपल्याला त्रास कमी झाला पाहिजे, फायदा जास्त झाला पाहिजे, आर्थिक फायदा. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची, जनरल गोष्टीची माहिती पाहिजे. पूर्वीच्या काळी लोकं खूप मेहनत करायची, आता मेहनत करत नाहीत, शारीरिक कष्ट करत नाहीत, त्याच्यामुळे खर्च वाढलेला आहे. आता बघा, शेतावर खेडेगावात सुद्धा पहा तुम्ही, आपण मोटरसायकलवर शेताला जातो, जाऊ नये असं नाही मित्रांनो, आपण खर्च आणि उत्पन्न ह्याचा आपण ताळमेळच लावत नाही. नव्याण्णव टक्के लोकांचा हे प्रॉब्लेम आहे. कारण आपलं उत्पन्न किती आणि आपण खर्च किती करतो आणि किती सेव्हिंग करायला पाहिजे फ्युचरसाठी. आता बघा, लोक निष्काळजीपणा झाले, लोकसंख्या वाढले, स्पर्धा वाढले, नोकरी नाही असली तर टेम्पररी, त्याला पगार कमी, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यात पेन्शन पण नाही आता सरकारी नोकऱ्यात. मग तुम्ही एवढं जर पॉप्युलेशन वाढले जगणार कसं, हा कुणीच विचार करत नाही. प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल विचार करायला पाहिजे की आपण पुढे कसं जगू. आणि मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये शरीराचे पार्ट आहेत, नाक, डोळा, हात, पाय, कान, डोकं, हे सगळे जे पार्ट आहे ना, कधी आपल्याला धोका देतील सांगता येत नाही. त्याच्यात अनेक धोके आहेत. ॲक्सिडेंटचा धोका असतो, अपंगत्व येणं, मोठा आजार होणं, आणि म्हातारा तर होणार आहे, ठरलेलंच आहे. ठरलेल्या गोष्टी असून आपण प्लॅनिंग करत नाही. जसं परीक्षेची तारीख ठरली आहे परंतु आपण अभ्यास करत नाही आणि केला तर चुकीचा, तर काय होईल, त्याच्यात फेल होणार. तसंच आहे आयुष्यात बरेच लोक फेल होतात. बघा, मोठे लोकंसुद्धा फेल झाले, ते तज्ज्ञ होते, त्यांच्याकडं सल्ला देणारे टीम होती मोठी, जसं ॲक्टर ए के हंगल मोठे ॲक्टर होते ती, आज त्यांची परिस्थिती आहे. रेमंडचा मालक सिंगानिया, विनोद कांबळी, असे कितीतरी उदाहरणं आहेत मित्रांनो. ते ते फेल का झाले लाईफमध्ये, त्याचं कारण आहे. आपण ते जे लोकांना प्रॉब्लेम आला ते विचार करून तर आपण कमीत कमी प्लॅनिंग केलं पाहिजे. आपण त्याच्यावर कमेंट करण्यापेक्षा आपण प्लॅनिंग करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण गरज आहे. एखादा पदार्थ बघून आपली भूक कधीही भागत नाही, त्याची खावं लागतं. असं असतं का मग? असं असतं तर मग खर्च झाला नसतं ना. कुठलीही गोष्ट तुम्हाला जसं पेट्रोल पंपावर गाडी नेऊन चालते का, त्याला पेट्रोल आतमध्ये भरावं लागेल. मित्रांनो, आपण जीवनामध्ये जेवढं सतर्क राहू, जेवढं प्लॅनिंग करू, तेवढा तुमचा फायदा होतो. पैसे वाचवणं म्हणजेच कमवणं. Money save equal to money earn. बरेच लोकांना माहीत नाही. तुम्ही खर्चात कपात करता येते, तुमच्या हातात आहे. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर आहेत त्याच्यावर विचार करू नका. तेच करतात लोक, कसं होईल, काय होईल, व्हायचं ते होणार आहे, तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्हाला सांगून होणार आहे का? त्याच्यानंतर ती तशी घोड गोष्ट घडली तर काय करणार? आता म्हातारे उत्पन्न बंद होणार आहे, म्हातारपण येणार आहे, बरोबर आहे. मधल्या पिरियडमध्ये अजून काय होणार आहे माहीत नाही. आपण निर्जीव वस्तूचं सिक्युरिटी घेतो, घरात ठेवतो, त्याचं इन्शुरन्स काढतो आणि आपलं करत नाही. मित्रांनो, काय होतं, ह्या गोष्टीमुळेच तुम्हाला वाईट दिवस येतात. जसं शेअर मार्केटमध्ये मोठी व्यक्ती होती दिग्गज राकेश झुनझुनवाला, शेवटी त्यांनी काय सांगितलं, मी पैसा कमवला परंतु शरीराकडे लक्ष दिलं नाही. आता काय होतं, शरीराकडे लक्ष नाही दिलं तर काय होतं, पैसे देऊन आजार दुरुस्त होत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपण शरीराकडे लक्ष देतो का? मित्रांनो, जेवढं शक्य होईल तेवढं चांगल्या गोष्टी करा, तुमच्या हितासाठी. कारण कसं, लहान मुलाला आपण सांगू शकतो, परंतु आपण करतो का? इम्प्लिमेंट करा मित्रांनो. पैशाचं प्लॅनिंग करा, त्याशी पैसे तुमच्याकडे राहणार नाहीत. आणि आज मार्केटमध्ये नव्याण्णव ठिक ठिकाणी पैसे जिथं परत मिळतील गॅरंटी नाही, किती वाढणार माहिती नाही, ती कामं केली जातात.
बेसिक फाउंडेशनच तयार केलं जात नाही. पैसे कमवायला लागल्यानंतर मला पैशाचं प्रॉब्लेम आल्यानंतर कोणी तर पैसे देणार पाहिजे, त्यासाठी इन्शुरन्सचं फाउंडेशन महत्त्वाचं आहे. आणि इन्शुरन्स आपल्याला सेव्हिंगच्या माध्यमातून करता येतो, बचतीच्या माध्यमातून. बचत पण होते, पैसे पण वाढतात, इन्शुरन्स पण मिळतो. आणि आता तर लाईफ टाईम आहे, हा गोल्डन चान्स सोडू नका. कारण आठ टक्के इंटरेस्ट रेट सेव्हिंग अकाउंटला कुठं पण नाही. आपण आठ टक्के देतो, गॅरंटेड देतो, लाईफ टाईम देतो, टॅक्स फ्री देतो आणि त्याच्यासोबत इन्शुरन्स कवर वाढत जातो. टर्म इन्शुरन्सपेक्षा सुद्धा चांगला आहे आणि तो बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के लायबिलिटी कुणालाही शक्य नाही, कुठलीही इन्शुरन्स कंपनी असू द्या. तुम्ही देणार कसं? हा, घोषणा करणं, एखादा प्रॉडक्ट देणं महत्त्वाचं आहे, परंतु ते परवडते का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर L I C of India हे बंद करत आहे पॉलिसी. मित्रांनो, संधी असते, परंतु संधी योग्य वेळी आपण अलर्ट होऊन काम करण्याची गरज आहे. आपण अभ्यास जरी केला आणि परीक्षेच्या हॉलमध्ये जर आपल्याला एखादा क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, त्याचं उत्तर जर आठवलं नाही, रिमाइंड नाही झालं, तर बाहेर येऊन उपयोग आहे का? म्हणजे वेळ फार महत्त्वाची असते मित्रांनो. वेळेत न काम केलं तर फार मोठी शिक्षा होते. म्हणजे बघा ना, आता म्हातारपण पेन्शन नाही, आश्रमाची संख्या वाढते, महागाई वाढते, मग हे आपणच आपल्याला संकट निर्माण केले. जसं मी नेहमी सांगत असतो, पाऊस भरपूर पडल्याने धरणच अडवलं नाही, आणि अडवलं तर कधी पावसाळा संपल्यावर काय उपयोग आहे? तसंच आहे ना, आज तुम्ही पैसे कमवताय तरी पैसे ठेवत नाही, कारणं सांगतात. तुम्ही ॲडवायझरला कारणं सांगू शकता, दुकानदाराला किंवा तुमच्या प्रॉब्लेम आल्यावर कुठेही कारणं सांगू शकता का? पेट्रोल पंपवाल्याला आता एकशे पाच रुपये लिटर पेट्रोल आहे, पन्नास रुपये होतं आणि तेवढेच घ्या म्हणू शकतो का? असं म्हणल्या म्हणल्या तुमचं क्रेडिट जाईल, ते डायरेक्ट म्हणजे तुम्ही कुठल्या काळात आहेत, म्हणजे आपली बदनामी होईल. मित्रांनो, बदनामी आणि गैरसोय आपण आपल्या हातानं निर्माण करतो. पैसे सगळी दुनिया कमवते, परंतु ठेवत नाही. ठेवले तर चुकीच्या ठिकाणी, जिथं मल्टी मार्केटिंग कंपन्या पैसे घेऊन जातात, पतपेढ्या, मा कॉपरेटिव्ह बँका अशा ठिकाणी पैसे ठेवले जातात. आणि आपणच आपल्याला प्रश्न विचारतो आणि आपणच उत्तर देतो आणि बरोबर आहे म्हणून आपण जीवन जगत असतो. आणि शेवटी काय होतं, जसं आजारी पडल्यावर चांगल्या डॉक्टरकडे जाणं का गरजेचं आहे? कारण योग्य निदान होण्यासाठी. पैसे तर घेत प्रत्येकजण घेतो. मी नेहमी सांगत असतो, वकिलाकडे आपण जातो, आपले काही कोर्ट मॅटर असेल तर तिथे गॅरंटी नसताना आपण पैसे देतो, मग का करतो? डॉक्टरकडे जातो, अगोदर फीस घेतली जाते, अगोदर ऑपरेशनचे पैसे घेतले जातात आणि गॅरंटी झिरो, तर का करतो? शाळेत मुलांना आपण पाठवतो आणि हे दरवर्षी रेट वाढतात मित्रांनो. शाळेत अगोदर ॲडमिशनच्या अगोदर पैसे दिले जातात आणि पास होईल गॅरंटी आहे, नोकरी लागेल गॅरंटी आहे, मग का करता? मग इथे एल I C of इंडियामध्ये भारत सरकारची संस्था सगळी गॅरंटी आहे, का करत नाहीत? कारण आत्ता सध्या स्पर्धा आहे आणि लोक तात्पुरत्या गोष्टीला बळी पडतात.
शिकलेले लोकंसुद्धा, माझा अनुभव सांगतो मित्रांनो, प्लॅनिंग फार थोडी लोकं करतात, एखादा टक्का, नव्याण्णव टक्के लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे. मग ह्याच्यामुळं काय होतं, आपण दुसऱ्याला साथ दिल्यासारखं होतं. जसं घराला कुलूप लावलं नाही, उघडं ठेवलं तर चोराला तुम्ही मदत केल्यासारखं आहे. तुम्ही तुमचे प्रॉब्लेम वाढवताय. काय घडणार आहे तर हे कुणालाच माहीत नाही पृथ्वीवर, परंतु प्लॅनिंग नसणं ही तुमची चूक आहे आणि ती चूक दुरुस्त करा, त्यासाठी मी सांगतोय. एल I C of इंडियाचे आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. आणि मेडिक्लेम दोन्ही गरजेचं आहे. तुम्ही एक केला तर एकाचं नुकसान सहन करावं लागेल, दोन्ही नुकसान होऊ नये म्हणून प्लॅन आहेत, तुमच्या हितासाठी आहेत, कधीही घेता येत नाहीत. आता आम्ही बघतोय कित्येक लोकांना आम्ही पॉलिसी देऊ शकत नाही. त्यांना पण असं सांगितलं होतं, त्यांनी पण ऐकलं होतं, परंतु इम्प्लिमेंट नाही केलं. वेळ ही फार महत्त्वाची आहे ना. आता आम्ही एवढं सांगतोय, व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतोय तुम्हाला देण्यासाठी, परंतु तुम्ही जर पात्र नसेल तर आम्ही देऊ शकत नाही. आणि कित्येक लोक झाले वर्ष वर्ष दोन दोन वर्ष पॉलिसीसाठी प्रयत्न केला, पॉलिसी नाही मिळाली. B P, sugar, accident, operation, age bar, जास्त वय झालं तरी प्लॅन मिळत नाही, कारण हे हेल्थच्या रिलेटेड असतात. हेल्थ कधी बिघडेल सांगता येत नाही. आपण कोरोनामध्ये पाहिली, आपल्या हातात आहे का? ज्या कंट्रोलच्या कंट्रोलमध्ये गोष्ट नाही त्या त्याची गॅरंटी घ्या ना. आपण काय करू, दुसरंच काम करतो. आता बघा ना, आम्ही बऱ्याच लोकांना एल I सीच्या संदर्भ सांगतो, एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, बघू नंतर, हे असंच करतात. मित्रांनो, आमचं काही नुकसान आहे, तुमचं शंभर टक्के आहे, फक्त वेळ आलेली नाही. वेळ आल्यास तुम्हाला काही करता येत नाही. प्रॉब्लेम आपण निर्माण करतो, वाढवतो आणि धावा करतो सोडवण्यासाठी. तुमच्या बोलण्याला, हाकेला कुणीही येणार नाही मित्रांनो. आणि बघायचं असेल तर जे लोकं तुम्ही मेडिकल हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा किती प्रॉब्लेम आहे लोकाला, किंवा आश्रमामध्ये जाऊन बघा, कारण प्रॉब्लेम बघा म्हणजे तुम्हाला सोल्युशन करायचं महत्त्व कळेल. आपण प्रॉब्लेम आहे, आता काही काही लोकं तर म्हणतात असा व्हिडिओ टाकू नका, सांगू नका, आणि तुम्हाला प्रत्यक्ष वेळ आली तर काय करणार तुम्ही? मला सांगा, चांग अभ्यास करणं म्हणजे काय गुन्हा आहे का? न अभ्यास करणं गुन्हा आहे. म्हणजे अज्ञानात आपण जीवन जगायचं का? आणि प्रॉब्लेम आला तर तुमच्याकडे काय सोल्युशन आहे? मग लोकं अडचणीत काय येतात? चांगले दिवसचे वाईट दिवस, आजचे दिनचे वाईट दिवस, बुरे दिन काय येतात? कर्माने येतात. न ऐकणं हेच आपल्यावर मोठं षडयंत्र आहे मित्रांनो. इन्कमचा करार करा आणि नुकसान होणार त्यासाठी करार करा. ही दोन्ही करार ह्या कलियुगामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी, तुमच्या अडचणी दूर करण्यासाठीच आहेत, हेच कळायला काही काही जणांचा जन्म संपतो. आणि केलं तर थोडंफार करतात, छोटंसं. आपल्याला ही मदत आहे मित्रांनो. आपल्याला किती पैसे लिहून घ्यायचे, जसं कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही, परमनंट नोकऱ्या मिळतात का? इथं आपल्याला उत्पन्नाचा करार मिळतो आणि ते पण आपल्याला फ्री ऑफ चार्ज, कारण पैसे आपले वाढवून घेतो ना आपण आणि वापरायला पण घेतो.
एल I सीच्या पॉलिसी म्हणजे तुमची खरी प्रगती आहे, विना अडथळा. जसं गाड्याला दोन दोन ब्रेक लावून आपण चालवतो ना, त्या ब्रेकला पैसे देतो का नाही आपण, तसंच आहे इथं. विदाऊट मनी तुम्हाला सगळं काही मिळतं, फक्त घेण्याचा टायमिंग चुकला की काहीच मिळत नाही. म्हणून आपल्याला माणसानं आपण आपलं जीवन धोक्यात घालू नका. आणि त्याचं जर उत्तर पाहिजे असलं तुम्ही आश्रमामध्ये जावा, लोकं जे प्रॉब्लेममध्ये त्यांच्याशी चर्चा करा, तुम्हाला लक्षात येईल. ते पहिलं म्हणतील तुम्हाला आम्ही चूक केली ते करू नका तुम्ही. पण प्रॉब्लेम आलेल्या माणसाला भेटल्याशिवाय तुम्हाला ह्याचं महत्त्व कळणार नाही. व्हिडिओ ऐकून सोडून देणं, दुसऱ्याचं काम असल्यासारखं करणं आणि सांगणाऱ्या माणसालाच काहीतरी आपले प्रॉब्लेम सांगून पळवून लावणं, हे प्रकार आज जास्त वाढत आहेत. बघा ना, आता पूर्वी लोकं गोरगरीब, पूर्वी बघा लोकं किती कष्ट करायचे, श्रीमंत झालेत आज लोकं. त्यांचेच मुलं बघा कसं वागतात, कारण पैशाचं महत्त्व त्यांनी परिस्थितीच पाहिली नाही ना ती. मग परिस्थिती चांगली असताना अजून चांगली करण्यासाठी प्रयत्न करणं हे आपलं काम आहे, आपली जिम्मेदारी आहे, आपलं कर्तव्य आहे आणि आपल्यासाठी आपण करतो हेच कळायला वेळ लागतो. मित्रांनो, पैशाची बचत करा तुम्ही किती, कारण पैसे कमवायचे एक दिवस बंद होणार आहे, म्हातारा होणार आहे, हे शंभर टक्के सत्य आहे का खोटी गोष्ट आहे. आणि तसं वाटत असलं तर महा वयस्कर जे मन मंडळी आहे त्यांच्याशी चर्चा करा. स्वाभिमान दुखावला जातो, गरजा अन्न वस्त्र निवारासाठी पैसे नाहीत आपल्याला. आपण टायगर असतो, वाघ असतो, पण आपण बकरी शेळी होतो आणि बकरी शेळीला कापून खाल्लं तर तशी अवस्था आहे, जिवंत असून नसल्यासारखं. फार वाईट दिवस येतात, कारण जगण्यासाठी जर पैसे नसेल तर तुम्हाला हात पसरावं लागेल, देणारा हात घेणारा हात अशी प्रक्रिया होती. वाईट दिवस आपण आपल्या कर्मानं तयार करतो, नशिबात काय लिहिले कुणाला माहीत नाही. लोकं जे घडा काय घडेल, कसं होईल असला विचार करतात. जे होईल ते होणार आहे, तुम्हाला सांगून होणार आहे का? पण तुम्ही तुमची परिस्थिती खराब करू नका. एल I C of इंडियाची पॉलिसी घेण्यासाठी लगेच फोन करा. आयुष्यभर मिळणारा प्लॅन आहे, पूर्वी असे प्लॅन नव्हते. संधी सोडू नका. आठ टक्के व्याज कुठं आहे बचत खात्यावर, आणि परत लोन मिळतं. आता कसं आहे, कमी अभ्यास असेल ना तर सगळं ते चुकीचं दिसतं. बरोबर, बऱ्याच लोकांना म्हणतात, ते म्हणतात आमचेच पैसे आम्हाला कर्जाने देता का? अहो, तुमचे पैसे दहा हजार भरले तर तीस लाख रुपये लिहून दिलेत तुम्हाला. इंटरेस्ट तुमचा दरवर्षी डबल पैसे होतात, वर्षाला डबल कुठं होतात का पैसे? आणि वापरायला पण मिळतात. संकट आलं तर तुम्हाला पैसे इतके मिळतात की तुम्हाला तुमचं उत्पन्न कंटिन्यू होतं. आणि मेडिक्लेमच्या पॉलिसीला तसंच आहे. म्हणून लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. मजबूत करा, कारण कसं आहे, सेक्युरिटी प्लॅन आहे, इन्कम प्लॅन आहे, तुमच्या जीवनामध्ये सतत आनंद आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी गॅरंटेड प्लॅन आहेत. गॅरंटी मिळते, परंतु ती गॅरंटी आपण पात्र आहोत तोपर्यंत घेतलं पाहिजे. आपल्याला उद्या काय घडणार आहे कुणालाच माहीत नाही. अपंगत्व, डिसेबिलिटी, डेथ ह्या काही तुम्हाला सांगून येणाऱ्या घ-, घटना नाहीत. कुठल्याही वयामध्ये कधी बी येतात. म्हातारपण तर ठरलेलंच आहे. जन्म आणि मृत्यूमधलं अंतर जीवन आहे. जीवन कसं जगायचे आपल्या हातात आहे, परंतु वेळ निघून गेली की दुसऱ्याच्या हातात जातं.
पैसे नसल्यावर आपल्याला बँकेकडून घ्यावं लागतात ना. मग हे पैसे नसणं किंवा न ठेवणं ही आपली चूक आहे. आपली चूक जर आपण करत असेल तर फार वाईट दिवस येणार, हे शंभर टक्के आहे. मित्रांनो, सगळं काही चांगलं असतं, परंतु आपण आपल्याला सांगणारा चांगला माणूस पाहिजे आणि आपण ते ऐकलं पण पाहिजे. बरेच लोक ऐकत नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. लगेच फोन करा, आपलं प्लॅनिंग करून घ्या. Okay, thank you.